भारताचे सर न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो हल्ला झाला होता, त्या हल्ल्यानंतर भारतामध्ये अनेक ठिकाणी विरोध केला गेला. अनेकांनी, अनेक संस्था म्हणा, सामाजिक संस्था असो किंवा पक्ष यांनी विरोध केला, आंदोलन देखील केली, परंतु कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई झाली नसताना गोल्डमॅन रोहित पिसाळ यांनी आता जातीवादी यांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितले कशा प्रकारे हे जातीवादी लोक हे आंबेडकरी चळवळीतील जे कोणी अधिकारी असतील किंवा जे कोणी नेते असतील यांच्या विरोधामध्ये सातत्याने असतात. अशातच जो हल्ला झालेला आहे त्यांच्याबद्दल बोलताना त्यांनी सांगितले की हा जो हल्ला आहे हा मानवतावादीवरती आहे आणि संविधानाच्या विरोधावरती हल्ला झालेला आहे. सोबतच त्यांनी संदर्भ दिला आहे की नरेशचंद्र अगरवाल यांनी एक विरोधाभास देवी देवतावरती यांच्यावरती एक कविता केली होती. त्या कविताच्या विरोधात कोणीही बोललं नाही. उलट पक्षी भारतीय जनता पक्षाने त्यांना मंत्रिपद बहाल केलं होतं. त्यामुळे त्यांनी आता जातीवादी यांच्या विरोधात हल्लाबोल केलेला आहे. आपण पाहूया गोल्डमॅन रोहित पिसाळ यांनी दिलेली ही सविस्तर केलेली त्यांनी ही सविस्तर चर्चा.
आणि किशोर, हा जो CJIची जी घटना झालेली आहे, फारच दुर्दैवी घटना आहे ती. ह्याला जे स्वतःला सनातनी म्हणून घेणारे ह्या गोष्टीची खूप वाहवा करतायत. हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या भारतातली माती जी आहे ती खूप वेगळ्या लेवलवर एक म्हणजे क्रिटिकल थिंकिंग ज्याला आपण बोलतो, एक म्हणजे जर चार्वाकपासून आपण सुरुवात केली, नंतर बुद्धापर्यंत आलो किंवा संत कबीरांपासून संत गाडगे महाराजांपर्यंत आलो, तर ह्यांचा विचारांचा फ्लेवर म्हणजे कळण्यासाठी हे जे अंधभक्त आहेत यांना त्रास होतो. जे आपले CJI आहेत, म्हणजे गवई साहेब यांनी मध्य प्रदेशच्या एका खजुराहो टेम्पलच्या त्या विष्णूच्या ह्याच्यावर जी काही टिप्पणी केली, तर एवढी दुखद असेल तर सनातनी जे आहे त्यांना एक मोठं चॅलेंज त्यांनी केलं की त्या देवाने स्वतः येऊन ते म्हणजे नीट करावं. तर होम हवन करून तुम्ही डोनाल्ड ट्रम्पला जिंकून देऊ शकता, तर एखादं मंदिर म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही, आध्यात्मिक गोष्ट आहे ती. म्हणजे तुम्ही जर गवई साहेबांना क्रिटिसाइज करत असाल तर ह्या देशातला संत कबीर ज्यावेळी म्हणतो की पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी को ना पूजे, जाको पीस खाए संसार. अगर आपको पत्थर पूजकर अगर मला हरी मिलता है, जर तुम्हाला हरी भेटत असेल, देव भेटत असेल, तर मी तर जाऊन डायरेक्ट पहाडालाच म्हणजे हात जोडतो जाऊन. म्हणजे त्याच्या पुढे जाऊन संत कबीर म्हणतायत की म्हणजे कर गुजरान फकीरी में साधू भाई, मगरूरी क्यों करता, जोगी बनकर जटा बढ़ाए, नंगे पैर क्यों फिरता रे भाई. गठड़ी बांध सर ऊपर धर ले तो क्या मालिक मिलता, मुल्ला होकर बांग पुकारे तो क्या मालिक मिलता. इथे त्यांनी फक्त ते जठा वाढून तुम्हाला देव भेटतो का, किंवा तुम्ही पायामध्ये चप्पल घातली नाही, तुम्ही ते नवरात्रीलाही पाहता, मग तुम्हाला देव भेटतो का? किंवा एखादा मुल्ला जो आहे तो ओरडून ओरडून अल्लाला आवाज देत असेल तर काय तो अल्ला बहिरा आहे का, हे म्हणणारे संत कबीर त्या काळामधलं सांगतोय मी तुम्हाला. किंवा संत गाडगे महाराज म्हणतात की किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही, किती पुजला देव तरीही देव अजून पावला नाही, आणि कुठं राहतो देव अजूनपर्यंत गावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत हा बघत बसला पोरीला, रक्षण करतो म्हटलं आणि स्वतःच गेला चोरीला, रक्षण करतो म्हटलं आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरापाठी धावला नाही, आणि कुठं राहतो कुणास ठाऊक अजून कधी गावला नाही. सगळं काही तोच देतो, सगळं काही तोच देतो, तो पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं, मग कुठं गेला पाऊस? लय केलं हरी हरी लय केलं, लय केलं हरी हरी लय केलं, तरी मुखात कधी बावला नाही, आणि कुठं राहतो कुणास ठाऊक कधीच कोणाला घावला नाही. स्वतः राहून उपाशी त्याची भूक भागवली, हा म्हणे निवदाला साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढतच गेला, आहार त्याचा वाढतच गेला, कधी एका बकऱ्यावर भागला नाही. कुठं राहतो कुणास ठाऊक अजून कधी गावला नाही. आंघोळ करतो दुधानं, आंघोळ करतो दुधानं, जशा सगळ्याच गाया त्याच्या बापाच्या. ह्योच घागरी भरतो म्हण पुण्य आणि पापाच्या. पाप पुण्याचा हिशेब त्यांनी कधीच दावला नाही, आणि कुठं राहतो कुणास ठाऊक अजूनपर्यंत गावला नाही.
हे विचार संत गाडगे महाराजांचे. हे विचार समजून घ्यायला आत्ताच्या अंधभक्तांना म्हणजे त्यांचं उभं आयुष्य जाईल. This is critical thinking, this is Socrates thinking. आणि ही लढाई आहे या दोन विचारांची, जे अंधभक्तीमध्ये लीन आहेत आणि जे वैचारिक पातळीवर स्वतःला सिद्ध करतायत. हा जो लॉयर आहे किशोर, तर त्याचं असं म्हणणं आहे की मी माझ्या म्हणजे विष्णूच्या अपमानाचा मी बदला घेतला, मला कुठून तरी आवाज आला आतून किंवा त्याला डायरेक्ट देवाने सांगितलं. तर ह्याचा देव ह्याला बूट मारायला सांगतो, देव मात्र येऊन कधी बूट मारत नाही ह्याला सांगतो. म्हणजे उद्या एखादा रेपिस्ट म्हणेल की मी रेप केला नाही, मग हे अंधभक्त करतील का मान्य? किंवा ज्यावेळी तोच कसाब हे सांगत होता की आम्हाला अल्लाह सांगत होता, अल्लासाठी केलं, त्यावेळी मात्र त्यांच्याविषयी तुम्ही खूप घाणेरडं काही काही बोलला. मग कसाबमध्ये आणि ह्या लॉयर किशोरमध्ये वैचारिक पातळी ह्यांची एक नाही आहे का? किंवा वर्ल्ड ट्रेड सेंटर बॉम्बार्ड करणाऱ्यांचे वैचारिक पातळी सेम नाही आहे का? हे नथुराम गोडसेंचीच अवलाद लोक आहेत, यांची वैचारिक पातळी हीच आहे. जर हे म्हणत असतील की आम्हाला ते दलित होते की नाही ह्याच्याशी आमचा संबंध नाही, मग सगळ्यांना आठवत असेल, विष्णू में विस्की बसे, रम में राम, जिन में माता जानकी और थर्रे में हनुमान, सियावर रामचंद्र की जय असा म्हणणाऱ्या नरेश चंद्र अगरवालला तो भर सभेत बोलला आणि त्याला मात्र ह्यांनी बीजेपी मध्ये मिनिस्टर बनवलं, बीजेपी मध्ये घेतलं. त्यावेळी हा बूट तुम्ही नरेंद्र मोदीला का नाही मारला? तिथे तुम्ही मारणार नाही, तुम्ही गवईंना मारू शकता किंवा त्यांच्या जागेवर एखादा मुसलमान असता तर त्यांना मारू शकला असता. ज्यावेळी मिश्रासारखा एक हरामखोर बाबासाहेबांवर घाणेरडी टिप्पणी करतो त्यावेळी ते फ्रीडम ऑफ स्पीच होतं. मग फ्रीडम ऑफ स्पीच फक्त ब्राह्मणांनाच आहे का किंवा उच्च वर्णांनाच आहे का? त्याचा विचार झाला पाहिजे, केला पाहिजे. अँड I believe की ही अधोगती आहे अँड हा भारतातल्या इतिहासामधला एक डार्क पिरियड आहे. तो बूट फेकून मारणाऱ्याला म्हणजे इतक्या उच्च स्तरावर बसलेल्या एज्युकेटेड माणसाला एका सवर्णाने बूट फेकून मारायचा, मग तुम्हाला रिझर्वेशनचा अर्थच कळाला असेल की रिझर्वेशन इकॉनॉमिक्सवर नसतं, सोशल इक्वालिटीवर असतं, की आम्हीही तुमच्याबरोबर बसू शकतो. म्हणजे एका माणसाची एवढी डेअरिंग होते कारण तो सवर्ण आहे, याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. तर हा बूट एका दरिद्री विचारांच्या वैचारिक लोकांच्या चा तो बूट आहे. तो सावित्री माईंना पण मारण्यात आला होता आणि तो आज त्याच गवई साहेबांनाही मारण्यात आलेला आहे. आणि आम्ही ह्या सगळ्या देवांची घृणा ह्याच्यासाठी करतो. आम्ही आमच्या घरातले सगळे देव काढलेले आहेत, कारण ते देव आम्हाला गुलामगिरीचे प्रतीक वाटतात. हजारो वर्षांची गुलामी जी आम्ही केली हे त्याचं प्रतीक आहेत. म्हणून पहिल्यांदा आम्हाला बाबासाहेबांनी 1956मध्ये ही गुलामगिरीची प्रतीकं फेकून द्यायला सांगितली. नमो बुद्धाय, जय भीम.